नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण व्याकरणातील सामान्य रूप या घटकाविषयी माहिती पाहणार आहोत. आपण यापूर्वी विभक्तीचे प्रत्यय याविषयी माहिती पाहिलेली आहे. विभक्तीचे प्रत्यय लावण्यापूर्वी नामाच्या किंवा सर्वनामाच्या स्वरूपात जो बदल होतो त्याला सामान्य रूप असे म्हणतात. आता आपण हे एका उदाहरणाद्वारे स्पष्ट करून पाहू. उदाहरणार्थ, शिक्षकांनी सुरेशला वर्गात शाबासकी दिली. या वाक्यामध्ये शिक्षक, सुरेश, वर्ग ही नामे आहेत. यामध्ये शिक्षक या शब्दाला नी हा प्रत्यय लागल्यामुळे त्याचे शिक्षकांनी असे रूपांतर झाले. सुरेश या शब्दाला ला हा प्रत्यय लागल्यामुळे सुरेशला हा शब्द तयार झाला. तर वर्ग या शब्दाला त हा प्रत्यय लागल्याने वर्गात असे रूप तयार झाले. म्हणजे शिक्षका, वर्गा ही या शब्दाची सामान्य रूपे आहेत. हा बदल शेवटच्या अक्षरातील स्वरात होतो. उदाहरणार्थ, बाळ या शब्दाला ला हा प्रत्यय लागल्यानंतर बाळाला हे रूप तयार होते. घोडा या शब्दाला चा हा प्रत्यय लागल्यानंतर घोड्याचा असे रूप तयार होते. तळे या शब्दाला प्रत्यय लागल्यानंतर तळ्याचा हे रूप तयार झाले. या विकाराला सामान्य रूप असे म्हणण्याचे कारण विभक्तीचा प्रत्यय लागण्यापूर्वी शब्दाचे बदलणारे रूप हे सर्व विभक्तीत सारखेच म्हणजे सर्वसामान्य असते. उदाहरणार्थ, तळे या शब्दाला आपण वेगवेगळे प्रत्यय लावून पाहू. तळ्यास, तळ्यात, तळ्याचा, तळ्याशी. प्रत्येक वेळी प्रत्यय लावताना तळ्या हे सामान्य रूप कायम राहिले, म्हणून तळे या शब्दाचे सामान्य रूप आहे तळ्या. त्याचबरोबर नभ या शब्दाचे सामान्य रूप नभा. चांदणे या शब्दाचे सामान्य रूप चांदण्या. फडके या शब्दाचे सामान्य रूप फडक्या. फूल या शब्दाचे सामान्य रूप फुला.
या पद्धतीने आपण शब्दांची सामान्य रूपे ओळखू शकतो. विभक्ती प्रत्यय लावण्यापूर्वी जसे शब्दाचे सामान्य रूप होते, तसेच शब्दयोगी अव्यय लावण्यापूर्वीही सामान्य रूप होते. उदाहरणार्थ घर, घराजवळ, जवळ हे शब्दयोगी अव्यय आणि घरपासून घरा हे त्याचे सामान्य रूप तयार झाले. तळे, तळ्यामध्ये, मध्ये हे शब्दयोगी अव्यय आहे. तळ्या हे तळे या शब्दाचे सामान्य रूप झाले. त्याच पद्धतीने शाळा, शाळेविषयी, शाळे हे शाळा या शब्दाचे सामान्य रूप आहे.